नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज आपण एक विषय म्हणजे हा काही खूप नवीन नाही आहे, हा खूप म्हणजे चालूच आहे समाजात, पण मला ते खूप दिवसांपासून खटकत होतं, वाटत होतं ह्या विषयावर आपण बोलूया, पण आज मी विचार केला नाही बोलूनच <laughs> म्हणजे हा व्हिडिओ आपण बनवूया. आणि हा फक्त म्हणजे चर्चा करण्याचा विषय नाही आहे, हा म्हणजे आपले एक सामाजिक बांधिलकी, म्हणजे जरी आपल्या घरात काही होत नसेल तरी दुसऱ्यांचं असं बघून किंवा दुसऱ्यांना असं जर काही दुसऱ्यांच्या घरात किंवा आजूबाजूला नातेवाईकांच्यात किंवा कोणाच्यात जर असं काही होत असेल तर ते पण वाईटच आहे ना. म्हणजे असं व्हायला नको असं तुम्हालाही वाटतं, मलाही वाटतं, पण काहीतरी आपण प्रयत्न करायला पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ करते की ह्या व्हिडिओमुळे जर हजारो लोकांच्यात एक 5 लोकांना जरी फायदा झाला किंवा काही त्यांचं हे झालं, चांगलं झालं, तर म्हणजे डिवॉर्स वगैरे घेणार असतील तर ते त्याच्यापासून परावृत्त झाले तर चांगलं आहे, म्हणजे आपल्याला चांगलं आहे. तर मला हा आज बोलायचं आहे की आजकाल ना डिवॉर्स खूप खूप चाललं आहे, म्हणजे ह्याच्यामध्येच बघतो आपण समाजामध्ये. आजकाल थोड्या थोड्या कारणावरनं नाही पटलं, हे झालं की डिवॉर्स घेतात लोकं. हे डिवॉर्स घेतात मुलं मुली, पण त्यांना पुढचा मागचा विचार नसतो. जर त्यांनी त्यांची मुलं असतील किंवा त्यांनी मुलांना जन्म दिला असेल तर त्या मुलांचं पुढे काय होईल हा विचार करायला पाहिजे. कारण जेव्हा मुलं होतात ना त्यावेळेला मुलं म्हणजे होणार म्हणून जेवढा आनंद होतो ना त्याच्यापेक्षा ते पुढचा सगळा विचार आधी करायला पाहिजे की आपण ह्यांचं संगोपन कसं करायचं, त्यांना कसं वाढवायचं. आणि अशा थोड्या थोड्या हां, अगदीच जर काही खूप मोठं कारण असेल त्या गोष्टीला तर ती गोष्ट वेगळी आहे, पण आजकाल थोड्या थोड्या किरकोळ किरकोळ कारणावरनं हे डिवॉर्स होतात. एक तर पहिलं म्हणजे काय होतं, पूर्वीच्या काळी लग्न लवकर होत होती, म्हणजे पूर्वी तर अगदी 25 वर्षापर्यंत मुलं वगैरे होऊन जायची, पण त्याला हळूहळू होत गेलं की 30 वर्षाच्या आत मुलं, म्हणजे जी काय तुम्हाला 1 2 3 काय मुलं पाहिजे ती 30 वर्षाच्या आत झाली पाहिजेत. आणि असं म्हणजे एक आपले म्हणजे कोण आई वडील, आजी आजोबा, कोण मावशी मामा, मामी वगैरे कोणी असेल ते सांगायचं लग्न झालं की बघा जास्त हे नको, मग काय असेल ते मुलं तुला पटकन होऊन जाऊ दे, 30च्या आत सगळं झालं पाहिजे. तर आजकाल काय आहे की 27-30व्या वर्षीच मुळात लग्न होतात, कधी कधी तर 30शी नंतर लग्न होतात. म्हणजे ते मुलं खूप मुलं मुली मॅच्युअर झालेली असतात आणि त्याच्यामध्ये त्यांना काय सवय झालेली असते माहिती आहे, स्वतंत्र जगायची सवय झालेली असते. एक तर आजकाल शिक्षण असतं, शिक्षणामुळे पैसा भरपूर असतो हातामध्ये, त्याच्यानंतर पैसा असतो म्हणून ऑफिसच्या पार्ट्या, मित्र मैत्रिणी हे भरपूर असतं. नंतर कुठे कुठे पिकनिकला जाणं वगैरे, म्हणजे पूर्ण मोकळीक असते. आणि संसार तुम्ही केला की काही वर्ष तुम्हाला बंधनं, म्हणजे काही वर्ष तुम्हाला सगळं मौज मजा असते, पण त्याच्यानंतर काहीतरी तुमच्यावर बंधन येतं. आणि मुलं झाल्यावर तर खूपच बंधन असतं. मुलं होताना 10 वेळा विचार करायला लागतो की त्यांचं संगोपन आपण कसं करणार, त्यांचं सगळं म्हणजे आपण मुलं झाल्यावर तुम्ही हा विचार कधीच करू शकत नाही. भले तुमचं पटलं नाही तरी तुम्ही डिवोर्स घेऊ नका. का तर त्या मुलांचे हाल होतात. मुलांचं पुढे काय होईल याचा विचार करत नाही. एक तर आईकडे जातात, नाही तर वडिलांकडे राहतात मुलं. पण त्यांना आई वडील दोघंही हवे असतात ना. असं नसतं ना त्यांचं की ठीक आहे आई लाड करते किंवा ती मला माझे सगळे लाड पुरवते, मला काय काय घेऊन देते, म्हणजे मला आईचं त्यांना असं नसतं की त्यांना आई पण पाहिजे असते, वडील पण पाहिजे असतात. तर आई बाबा दोन्ही पाहिजे असतात. त्यामुळे मग असा विचार मुलांच्या आणि मुलांच्या मनावर परिणाम होतो. आणि मुलं काय करतात की बोलून दाखवत नाही. त्यावेळेला जर ती लहान असतील मुलं तर त्यावेळेला त्यांना काय असतं, हां चला मला हे हे गोष्ट पाहिजे, मला मिळते, माझे लाड होतात, मला सगळं मिळतं, मला राहायला मिळतं, मला खायला मिळतं, मला फिरायला मिळतं, झालं. असं नाही आहे. पण काही कालांतराने त्यांच्या मनावर थोडंसं हे व्हायला लागतं. जेव्हा ते एखाद्या मित्राच्या घरी किंवा मैत्रिणीच्या घरी जातात, त्यांचे आईवडील बघतात, त्यांना बघतात, तेव्हा त्यांना वाटायला लागतं ना असं. तर हे एक गोष्ट आहे. आणि काय होतं की आजकाल लग्न उशिरा होतात, त्यामुळे मुलं उशिरा होतात. एक तर लग्न झाल्या झाल्या कोणी मुलं होऊन देत नाही, त्याच्यानंतर मुलं उशिरा होतात. म्हणजे मुलं व्हायला खूप अगदी 35 वगैरे वय येतं त्यांचं. आणि मग त्याच्यानंतर मुलं जेव्हा त्यांना होतात तर ती मुलं मोठी होतात थोडीशी, आणि ती जी त्यांची आई असते ती पण तिचं पण वय वाढतं. म्हणजे तिचा मेनोपॉजचा पिरियड आणि मुलगी असेल तर मुलीचा हार्मोनल चेंजेसचा पिरियड हे बरोबर येतं. आणि काय होतं, हे सगळं शारीरिक आहे, म्हणजे हे आपण काय असं शिकवून कोणाला येणार नाही, कारण त्यावेळेला शरीरामध्ये जे बदल घडतात त्यावेळेला हे सगळं असं होतं. तर जेव्हा हार्मोनल चेंजेस होतात मुलींचे, ते साधारण 10 वर्षापासून 13-14 वर्षापर्यंत कधीही म्हणजे त्यांचे हे होऊ शकतं. तर पण 10 वर्षानंतर सुरुवात होते. तर त्यावेळेला त्यांना जवळ म्हणजे प्रेम हवं असतं आईवडिलांचं. आणि अशा वेळेला जर 35व्या वर्षी त्या बाईचं लग्न झालं, मुलीचं लग्न झालं, तर ती त्या मुलगी झाली तर तिला ती 10 वर्षानंतर ती मुलगी 10 वर्षाची होते तेव्हा हिचं वय होतं 45, म्हणजे 45 ते 50 हा मेनोपॉजचा काळ येतो. म्हणजे त्यावेळेला हिच्या शरीरामध्ये पण हार्मोनल चेंजेस होत असतात किंवा मेनोपॉजचा पिरियड आलेला असतो त्यावेळेला, म्हणजे तिची चिडचिड होत असते, कारण हे आंतरिक आहे ना, हॉट फ्लॅश येणं किंवा काय काय शारीरिक चिडचिड होणं, हे सगळं त्यावेळेला म्हणजे काही कारण नसताना चिडचिड होते, काही कारण नसताना असं दुःखी होतो माणूस, असं वाटतं अरे काय माझ्या आयुष्यातच नाही. आणि त्याच्यात जर आपल्याला मित्रमैत्रिणींचा जो ग्रुप असतो आपला तो जर नीट मिळाला नाही तर अजूनच काहीतरी विचित्र होऊ शकतं. त्यामुळे मला असं वाटतं की हे थोडंसं चित्र बदलायला पाहिजे. म्हणजे जे अगदी खूप उशिरा उशिरा मुलं होऊन देतात ते न व्हायला नाही पाहिजे. एकतर आजकाल ना ही बैठी कामं असतात ना, म्हणजे IT मधले मुलं मुली असतात ह्यांची खूप बैठी कामं असतात आणि एक्सरसाइज करायला पाहिजे, पण तेवढा ते वेळ देत नाहीत स्वतःसाठी, किंवा काही जणं देतात अगदी, नाही असं नाही, पण त्यामुळे मग बसून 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 त्यांचे हे वाढतं, वजन वाढतं आणि मग त्याच्यानंतर त्यांना मुलं व्हायला पण खूप प्रॉब्लेम येतो. म्हणजे ह्या सगळ्या आधी ह्या कटकटीतनं जायला लागतं त्यांना की डॉक्टरची ट्रीटमेंट हे ते सगळं, आणि त्याच्यानंतर मग मूल झालं की त्यावेळेला खूप आनंद होतो. आणि मग नंतर मग काय होतं की ते मूल जेव्हा मोठं होतं तेव्हा परत ह्यांची चिडचिड सुरू होते. कारण का होतं त्यावेळेला दोघींचं म्हणजे हे मूल पण मोठं झालेलं असतं, त्यांचंही हार्मोनल चेंजेस झालेले असतात आणि आईचे पण मेनोपॉजचा पिरियड जवळ आलेला असतो. आणि अशा ह्याच्यात चिडचिड होते, थोड्या थोड्या गोष्टीवरनं चिडायला लागतात. घरामध्ये त्यांना असं काहीतरी म्हणजे कितीही सगळ्यांनी जरी त्यांना अगदी छान मदत केली, हे केलं, तरी त्यांना असं काहीतरी वेगळं वाटायला लागतं किंवा स्वतःबद्दलच्या कल्पना वेगळ्या असतात. म्हणजे खूप पैसा कमवतात, त्यामुळे त्यांना असं फ्रीडम हवा असतो किंवा लाईफ एन्जॉय करायचं असतं. आजकालच्या मुलांच्या भाषेत म्हणायचं म्हणजे लाईफ एन्जॉय करायचं आहे आम्हाला. आता आम्ही काय <laughs> लाईफ एन्जॉय केलं नाही का? आम्ही पण केलं, पण आम्हाला कसं होतं की आमचा नवरा, मुलं आणि आमचं घर किंवा आपण जे काही करतो त्याच्यात आपण ठीकठाक असलो, व्यवस्थित असलो की झालं लाईफ एन्जॉय. आणि अधूनमधून कधीतरी वर्षातनं एखाद दोन वेळेला कुठेतरी बाहेर फिरायला गेलो की खूप झालं आम्हाला. पण तसं नसतं, आजकाल खूप ह्या कल्पना वेगळ्या आहेत, आजकालचं जीवन पद्धतीच खूप वेगळी आहे. पण मला असं कुठेतरी वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींचा ना विचार करायला पाहिजे. अगदी तसंच कारण असेल तर ठीक आहे, तुम्हाला डिवोर्स घ्यायला पाहिजे, घेतला तर ठीक आहे. म्हणजे अगदीच जर खूपच जर ताण येत असेल त्या संसारात तर तो संसार म्हणजे हे करायला पाहिजे. पण अशा थोड्या थोड्या गोष्टीवरनं संसार मोडायला नको आहे असं मला वाटतं. कारण संसार जे काय आपण करतो, म्हणजे ज्या वेळेला आपलं लग्न होतं, पहिले 2 वर्ष किती सगळं गुडी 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 असतं, त्यामुळे असं वाटतं की वा वा किती छान मिळाला मला नवरा, नवऱ्याला वाटतं बायको पण किती छान आहे. आणि हे सगळं ना नंतर हळूहळू म्हणजे हे व्हायला लागतं. मग ते नवऱ्याला बायकोच्यात काही काही वाईट दिसायला लागतं, बायकोला नवऱ्याच्यात वाईट दिसायला लागतं. मग थोड्या थोड्या गोष्टीवरनं त्यांची चिडचिड होते, भांडणं होतात आणि ह्याचा सगळ्याचा परिणाम मुलांवर होतो. हा तुम्ही विचार करा. नुसतं तुम्ही वाटेल तसं वागलात घरामध्ये तर तसं चालणार नाही ना. तुम्हाला कळायला पाहिजे की आपण जर मुलांना जन्म दिला नाही तर मग मुलं होऊन देऊ नका. तुम्हाला जर फ्रीडम हवा आहे, तुम्हाला जर फ्री आयुष्य जगायचं आहे तर मुलं होऊन देऊ नका. मग तुम्हाला पाहिजे तसं वागा, पाहिजे तसं करा. मग काय दोघंच जण असले तर कसंही वागू शकतात. पण जर आपल्याला मुलं हवी आहेत ना, मग मुलं झाली की त्यांचं संगोपन किंवा त्यांना सगळं बाईचं आयुष्य किंवा काय होतं की सगळं स्वतःचं हे न होता ते मुलांसाठी जगायला लागतात असं होतं. पण आजकालच्या मुलींना तर ते मान्य नाही आहे. त्यांना असं वाटतं माझंही आयुष्य आहे. बरं, कधी कधी काय म्हणतात, माणसाचा जन्म मिळाला आहे तर ह्या जन्मात म्हणे सगळं म्हणजे आम्हाला पण हे करायचं आहे, बाहेर जायचं आहे. जसं मुलं बाहेर जातात, पुरुष पार्टी बिर्टीला जातात, म्हणजे नवरा जातो त्यांचा, तसं त्यांना वाटतं मी का नको जाऊ, मी का नको करू, सगळं मी का नको करू, म्हणजे सगळं मीवर येतं. पण हे असं न होता बाईची एक जबाबदारी असते आणि शेवटी मुलांना ना आई ही फार जवळची असते. वडिलांनी कितीही काही केलं ना तरी त्यांना आईकडे जास्त ओढा असतो. त्यामुळे थोडंसं समजावून घेतलं ना मला असं वाटतं तर अशी भांडणं पण होणार नाहीत आणि डिवॉर्स पण होणार नाहीत. थोडं एकमेकाला समजावून घ्या आणि जर खरंच पटत नसेल ना तर ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या थोडंसं आपले जे काय हे असेल म्हणजे तुमचे आवडी असतील त्या जपा ना. तुम्ही जर त्या हॉबीज तुमच्या काय असतील त्याला तुम्ही वेळ द्या किंवा थोडंसं तुम्ही आतून फ्रेश व्हाल अशा गोष्टी करा. अधूनमधून थोडंसं ट्रिप काढा, बाहेर जा. थोडंसं बाहेर जाऊन आलात की तुम्हाला फ्रेश वाटेल. कधीतरी तुमच्या मित्रमैत्रिणींना घरी बोलवा किंवा नातेवाईक घरी येऊ दे किंवा कधीकधी तुम्ही त्यांच्याकडे जा. अशा करण्याने सुद्धा थोडंसं, माझ्या चुलत सासूबाई होत्या तर म्हणजे आम्ही ना पूर्वीपासून असं पूर्वी वर्ष मुलं लहान असताना वर्षातनं 2 ट्रिप काढायचो, एक छोटीच अशी आणि एक जरा मोठी. तर जाऊन आलो ना की त्या नेहमी म्हणायच्या की म्हणे ना असं हे आपण करायला पाहिजे. ह्यानी काय होतं माहिती आहे, आपली बॅटरी चार्ज होते. आणि ती चार्ज होते म्हणजे कसं होतं बघा, तुम्ही 8 दिवस बाहेर जा आणि बाहेरचं जेवण जेवा, की तुम्हाला घरी आल्यावर कधी एकदा वरण भात तूप लिंबू खातं असं होतं. म्हणजे ते वरण भाताची इतकी आपल्याला आठवण येते किंवा बाहेर आपण जातो ते साऊथ इंडियन, पंजाबी म्हणजे नॉर्थ इंडियन, पंजाबी डिशेस वगैरे असंच खातो. आणि हे सगळं आपल्याला रोज सवय नसते, रोज आपल्याला आपल्या जेवणाची सवय असते. त्यामुळे आपल्याला असं वाटतं कधी एकदा घरी जातो. आणि म्हणजे पूर्वी मुलं लहान असताना आम्ही जेव्हा कुठून टूरहून घरी आलो ना की मुलं पहिल्यांदा म्हणायची, आई वरण भाताचा कुकर लाव, वरण भात तूप लिंबू हे खाल्लं की आहा काय घरचं ते घरचंच शेवटी, हा शब्द निघायचा बाहेर. मग असं कधी कधी ट्रिप करत जा, म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही बाहेर जाता ना तेव्हा तुम्हाला घराची ओढ लागते. आणि मग सतत घरात राहिलात किंवा सतत जर त्या बाईला असं घर मुलं घर मुलं असं जर झालं तर ती कंटाळते. म्हणून नवऱ्यानी हे लक्षात ठेवा की अधूनमधून असे ट्रिप काढायच्या, बाहेर घेऊन जायचं. मग बाहेर गेल्यावर विचार नाही करायचा, मग अगदी लाईफ एन्जॉय, तुम्हाला जे काय एन्जॉय करायचं ना ते करायचं, पण बाहेर जायचं. मग असं वर्षातनं एक म्हणजे तुमची जर फायनान्शियल म्हणजे परिस्थिती चांगली असेल तर तुम्ही जास्त वेळा पण जाऊ शकता. असं काही दोनदाच जायला पाहिजे असं नाही. मुलांना शाळेला सुट्ट्या असल्या, तुम्हाला ऑफिसला सुट्ट्या असल्या की तुम्ही जाऊ शकता. असं बाहेर जाऊन आला ना, आणि म्हणजे मला तरी असं व्हायचं, आता सगळ्यांना होत असेल की नाही मला माहिती नाही आहे. मी बाहेर एक 8 दिवसाची ट्रिप केली ना की मला असं म्हणजे मला माझ्या किचनविषयी मला इतकी ओढ होती ना की मला घरी आल्यावर असं वाटायचं की कधी एकदा मी ते ओटा साफ करते आणि कधी एकदा मी तो कुकर लावून म्हणजे माझ्या हाताने मी करून सगळ्यांना खायला घालते, असं मला व्हायचं. सगळ्यांना असं होत नसेल कारण ज्याची त्याची आवड असते ही शेवटी, पण असं केल्याने ना बघा खूप फरक पडतो. त्यामुळे मला असं वाटतं थोड्या थोड्या कारणांसाठी ना डिवोर्स घेऊ नका, त्याच्यामुळे मुलांवर खूप परिणाम होतो. आणि मुलांना एक म्हणजे तुम्ही जे वागता ना ते सगळं त्याचं अनुकरण मुलं करत असतात. त्यामुळे ह्या गोष्टी जे ज्यांच्या आयुष्यात काही दुःख आहेत हे आहे, तर मग ते दुःख दूर करण्यासाठी बरेच मार्ग आहेत, त्या मार्गाने तुम्ही जा, पण एकत्र कुटुंब राहा, मुलांना आपल्या सांभाळा, कारण पुढची पिढी ही चांगली व्हायला पाहिजे. ती जर चांगली झाली तरच पुढे आपल्या देशाचं किंवा आपलं भवितव्य चांगला होणार आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा, काही काळ हा वाईट असतो आयुष्यातला, प्रत्येकाच्या आयुष्यात असतो. आता असं काही नाही आहे की समोर खूप छान दिसते म्हणजे त्यांच्या घरात सगळं चांगलं गुडीगुडी आहे, असं काही नाही आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात एक काय बऱ्याच वेळा वाईट काळ येतो, पण तो निभावून न्यायचा असतो आणि कोणी दोघांनी निभवायचा असतो, नवऱ्यानी पण आणि बायकोनी पण. म्हणून मग मी कालचा माझा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी म्हटलं की ही गाडी आहे, त्या गाडीची पुढची 2 चाकं म्हणजे नवरा बायको आणि मागची 2 चाकं म्हणजे मुलं. ही जर चारी चाकं व्यवस्थित चालली ना तर ती गाडी व्यवस्थित चालते, बरोबर आपल्या चांगल्या रस्त्यावरनं चालते, हे लक्षात ठेवा. आणि ज्यांच्या घरात म्हणजे ज्यांना असे काही विचार, त्यांनी खूप विचार करा. म्हणजे असं अगदी फटाफट निर्णय घेऊ नका. आजकाल सगळं मुलांचं कसं असतं, असं बोललं की असं झालं पाहिजे, असं नाही करायचं. हे असं केल्याने खूप नंतर मग नंतर त्याचा खूप वाईट परिणाम होतो आणि मग नंतर पश्चाताप होतो. पण नंतर पश्चाताप करून काही उपयोग नाही आहे, कारण जी गोष्ट ज्या वेळेला घडली गेली गेली, त्याचं जे भोगावं लागतं ते भोगावंच लागतं शेवटी. त्यामुळे आधी विचार करा, खूप विचार करा आणि हे सगळं थांबवायचं ज्याच्या त्याच्या हातात आहे, नाही असं नाही. हां, आता खूपच मी तेच म्हणते, खूपच ज्यांना त्रास आहे किंवा खूपच म्हणजे रोज उठून काहीतरी हे होतंय, तर मग त्याचा विचार करायला पाहिजे. पण त्यासाठी सुद्धा नवरा बायकोनी बसून हा विषय सोडवावा, एकमेकाशी बोलावं. म्हणजे अशा ह्याच्यात अबोला धरण्यापेक्षा एकमेकाशी बोलावं. आणि तुम्ही आधी इतकं प्रेम केलेलं असतं एकमेकांवर आणि असं अचानक कसं तुम्ही दूर होऊ शकता ना. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्या घरातल्या आहेत, घरातल्या म्हणजे नवरा बायकोनीच सोडवाव्या. ह्या दूरपर्यंत कोर्टापर्यंत वगैरे नेऊ नका आणि सगळ्यांनी आपले संसार नीट करा, नीट आपल्या मुलांना सांभाळा आणि संसार वाचवा, एवढंच मला वाटतं. आणि एवढ्यासाठी मी ही आज चर्चा केली. हे काय चर्चेचाच विषय नाही आहे, हे चांगला विषय नाही आहे, पण एक मला वाटत होतं की काहीतरी म्हणजे हे जे मी बोलले हे खूप खूप जणांना कळत पण असेल, नाही असं नाही, किंवा घरातले लोकही त्यांच्या सांगत असतील, पण त्यावेळेला ते ऐकण्याची काही बुद्धीच म्हणजे ते डोकं कामच करत नाही आहे असं होतं त्यावेळेला. पण तसं करू नका, शांत राहा, शांतपणे विचार करा. अगदी काही वाटलं तर देवाचं नामस्मरण करा, कुठेतरी तुम्हाला मार्ग नक्कीच मिळेल. धन्यवाद.